आपण पाहत आहात न्यूजशाही नेटवर्क.
राधानगरी येथील मिसाळवाडी जोंधळेवाडी दरम्यान बिबट्याचा वावर. राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी जोंधळेवाडी दरम्यान बिबट्याचे दर्शन झाले असल्याची घटना घडली. राधानगरी येथे राहणारे दिग्विजय चौगुले व शुभम हे कणकवली येथून फोटोशूट करून येत असताना सायंकाळी 7च्या सुमारास जोंधळेवाडी मिसाळवाडी रस्त्यानजीक त्यांना प्रथम एखादे मांजर किंवा कोणता तरी प्राणी असल्याचे भास झाला. परंतु त्यांनी परत गाडी पाठीमागे घेतली असता त्यांनी पाहिले असता बिबट्या असल्याचे समजले व त्यांनी काही क्षणाचाही विलंब न करता त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये सदरचे दृश्य कैद केले. वरील घटनेची माहिती आमचे प्रतिनिधी स्वप्नील कांबळे यांना समजताच त्यांनी दिग्विजय चौगुले यांच्याशी संपर्क साधला व त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
कणकवलीमधून आम्ही येत असताना फोटोशूटवरून आम्हाला सायंकाळी 7च्या दरम्यान मिसाळवाडी ते मांदवड या रोडला जोंधळेवाडीच्या इथे पहिल्यांदा मांजर असे आढळले वाटले, म्हणून आम्ही पाठीमागं गाडी घेऊन येताच आम्हाला बिबट्या दिसला. मग बिबट्या दिसल्यावेळी आम्ही कॅमेऱ्यामध्ये तो कैद केला. फक्त इतकंच लोकांना सांगायचं आहे की आसपासच्या गावातल्यांना की सतर्क राहावा आणि येणारे वाईल्ड लाईफचे जे पर्यटन आहेत त्यांनी पण येतावी काळजी घ्यावी, एवढंच माझं सांगणं आहे.
सदर घटनेची माहिती राधानगरी वन्यजीवन विभागाचे प्रमुख सुहास पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून व्हिडिओची माहिती दिल्यानंतर त्यांनी असे सांगितले की, या दिवसामध्ये या भागामध्ये बिबट्याचे दर्शन होत असते. त्या संदर्भात आम्ही सदरच्या ग्रामपंचायतींना तशा नोटिसा दिलेल्या आहेत व सतर्क राहण्याचे आवाहनही आम्ही केलेले आहे असे सांगितले. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.